राज्यातील बासमतीसह धान उत्पादकांना आनंदाची बातमी आहे. आता राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnvis यांनी बासमतीवरील किमान निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतल्याने राज्यातील सर्व बासमती उत्पादकांना, शेतकऱ्यांना आता दिलासा मिळाला आहे. केंद्र सरकारचे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय देवाभाऊ यांनी राज्यामध्ये अंमलात आणून उत्पादकांना भरभराटीची योजना लागू केली आहे. बासमतीवरील किमान निर्यात शुल्क रद्द, केंद्र सरकारचे शेतकऱ्यांच्या हितांचे निर्णय, केंद्र सरकारचा बासमती उत्पादकांना दिलासा, धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार फायदा, राज्यातील बासमती तांदूळ निर्यातदारांना मिळणार आता लाभ. शेतकऱ्यांच्या हिताकरिता देवाभाऊचा महत्त्वाचा निर्णय. केंद्र शासनाने सोयाबीन तसेच कांदा उत्पादक शेतकरी यांच्या संदर्भात मोठे ऐतिहासिक निर्णय घेतले, परंतु आता त्यासोबतच बासमती तांदूळाची निर्यात करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान मोदी यांच्या महाराष्ट्राच्या महायुती सरकारच्या विनंतीला मान देत बासमती तांदळाच्या निर्यातीकरिता लावलेली किमान निर्यात किंमत सुद्धा पूर्णपणे मागे घेतलेली आहे. त्यामुळेच बासमती धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना देखील याचा फायदा मिळणार आहे. यासोबतच राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री devendrafadnvis यांच्या या महत्त्वाकांक्षी निर्णयामुळे राज्यातील अनेक धान उत्पादक तसेच बासमती उत्पादक शेतकऱ्यांना आता महत्त्वाचा आणि मोठा लाभ मिळणार आहे.
बासमती राईसच्या एक्सपोर्टवर जी काही ड्युटी होती ती ड्युटी देखील त्या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. त्यामुळे हा जो काही बासमती धान पिकवणारा शेतकरी आहे यालाही खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फायदा होणार आहे.
बासमतीवरील किमान निर्यात शुल्क रद्द, केंद्र सरकारचे शेतकऱ्यांच्या हितांचे निर्णय, केंद्र सरकारचा बासमती उत्पादकांना दिलासा, धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार फायदा, राज्यातील बासमती तांदूळ निर्यातदारांना मिळणार आता लाभ. शेतकऱ्यांच्या हिताकरिता देवाभाऊचा महत्त्वाचा निर्णय.